पप्पा पिचकारी घ्यायची खेळायला.
पिचकारी कशाला? खेळायला?
हा.
अरे रंगपंचमी अजून दोन तीन दिवस पुढे आहे.
नाही, आत्ताच मम्मीने आता सांगितली.
घ्यायचीच का?
हा.
चाल भाऊ मग काय आता. इथं शेजारी दुकान आहे, इथं पाहिली का तू पिचकारी?
हा.
चाल इकडे. या बाई, या पिचकारी आहे. या घ्यायच्या का?
कुठे ठेवली?
ही घ्यायची का?
पप्पा त्याच्यात ना पिचकारी बिया
हा, ती पिचकारीच आहे ना दाद्या.
पिचकारी तर मग त्याच्यासोबत आहे ना दुसरा घ्या बर का.
कलर घ्यायचा का?
हा कलर घ्यायचा आणि मग
तो रंगपंचमीच्या दिवशी घेऊ ना कलर.
नाही आत्ताच घ्या. पप्पा पप्पा तुम्ही ना हे घेऊन घ्या आणि मग त्यासोबत त्यांना तो स्प्रे घेऊन घ्या.
हा
पप्पा
थांब, ती काढून देत काका बघ.
पप्पा पप्पा कलर बी घ्या.
काय
जाऊ दे.
थांब, ते पिचकारी बघ पहिले, चांगली आहे का बघून घे.
छोटीशी.
मोठी घ्यायची का अजून?
नाही पप्पा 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 बोली याच्यासोबत आहे तो स्प्रे बी.
घेऊ. हा हे काय कलर आहे का?
नाही नाही, बॉल आहे ते, बॉल आहे. कलर
बॉल आहे दादा ते.
कलर ते बघ.
बस का?
कोणता कलर आहे?
लाल कलर आहे. बस का?
चला चला
पैसे कोण देईल त्यांचे?
या
माझ्याकडे नाही पैसे.
या मला थोडी नाही
मग आता रे
देऊन टाकायचं का?
आता काय करायचं? हा
देऊन टाकायचं.
त्यांना म्हणावं पैसे नाही उद्या देऊ.
आमच्याकडे पैसे नाही आहे. हा मला पैसे देऊन जाईल.
टिकवशील का दोन चार दिवस?
हा
नक्की ना? हा आता हे कलर आहे ना, रंगपंचमीच्या दिवशी खेळ, आत्ता नको खेळू. हा नाही तर घरी गेल्यावर लगेच चालू कर.
नाही
हा जायचं घरी?
चला ते आता कशात नाही आता मागून
हातात पकड आता काय, बस गाडीवर बस.
बसलो. आई आणि रंगपंचमी कला आणली, काय आणली.
कलर आणला, पिचकारी आणली.
पाण्यात टाक बरं.
भरून देऊ का?
ए तसं नको टाकू, वडून दे ना.
थांब ना, थांब ना.
तांदूळ ओढितो.
हे बाय, हे बाय, हे बाय, भरली. पण मग रंग आहे का?
हा काय काय
रंग आहे इकडं पाय. अरे याचा रंग करावा लागल, मग भरावा लागल.
नाही ते नंतर खायचे.
मग मग हे नुसतं पाणी हो, भरून दे.
काय मम्मी बरं.
पप्पा झाला घरात पुण्या.
त्याच्यावर किती कलर आहे त्याच्यात?
ओय, थोडं थोडं.
पाहू पाहू पाहू, अजून येतो ना.
थांबा ना अजून त्याच्यात.
संपलं संपलं.
हाय, ठीक आहे ग.
कलर खेळायचा आहे का तुला?
थांब, मी ओढतो.
हम्म, हळूच हळूच. हा रे, तो कलर आहे ना इकडं पाय, छोट्या बादलीत कलर करायचा, याच्यात भरायचं आणि पोरावर उडवायचं.
नंतर काय करायचं?
पण मग काय लागल?
आता काय?
आता नंतर खेळते, आता चहा पिऊ पहिले, चाल घरी.
होय, चल.
होय.
जाय चहा पिऊन घे आणि मग बादलीत रंग करा.
ओय.